नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण ढोकणे यांच्या टरबूजाच्या प्लॉटवर आलेले आहोत आणि टरबूजामध्ये आपल्याला माहित आहे की प्रॉब्लेम चालू आहेत, सेटिंग नाही, वाढ नाही. जी सेटिंग आहे तर कुठे फळं वेडी वाकडी आहेत आणि फक्त फॉलेज आहे. तर आता आपण ढोकणेकडे चौकशी करू की त्यांनी काय काय केलं आहे आणि त्यानुसार आपल्याला हा प्लॉट दुरुस्त करण्यासाठी काय करायचं हे सांगता येईल. तर ढोकणे भाऊ, ही व्हेरायटी कोणती आहे?
हे न्यू न्यू कंपनीची नवकिरण ही व्हेरायटी आहे.
तर नोन you कंपनीची नवकिरण व्हेरायटी आहे.
हो.
मला सांगा की लागवण केव्हा झाली?
आपली लावगण तीन नोव्हेंबरला झाली.
तीन नोव्हेंबर म्हणजे तीन नोव्हेंबर ते तीन डिसेंबर, तीन जानेवारी म्हणजे दोन महिने आणि हे दहा बारा दिवस, हा म्हणजे साठ साठ पासष्ट दिवस झाले.
हो. हो. झाले.
आणि रोपाचे पुरवठादार जे आहेत आणि त्यांचे मार्गदर्शक पांडेही आहेत. तर आता मला सांगा यात काय प्रॉब्लेम आहेत?
याच्यात सर आता प्रॉब्लेम असा याला की बुवा आपली पंचेचाळीस दिवसाला सेटिंग होती चालू, तर ते पंचेचाळीस दिवसाला तर म्हणजे फुल भरपूर होतं.
हम्म हम्म हम्म
त्यानंतर बटन टाईप अशी सेटिंग झाली, त्यानंतर ती पूर्ण ड्रॉप झाली.
हम्म हम्म हम्म
आता नंतर याला आपल्याला आता काय करायचं हे आता तुमच्या मार्गदर्शनानुसार आम्ही करेल.
हम्म तर यात आता या प्लॉटमध्ये नेमकं काय झालं मी सांगतो. पंचेचाळीस दिवसाला सेटिंग सुरू झाली, परंतु ती टिकली नाही.
हो.
फुलं आहेत, दिसत आहेत, परंतु ती फ्रुटफुल होत नाहीत, म्हणजे टिकत नाहीत, पॉलिनेशन होत नाही. आणि समजा काही फळं टिकली तर ती बरीचशी गळून पडली.
हो. गळून पडली.
काही ठिकाणी या या प्लॉटमध्ये फळं आहेत.
हो.
तर तर हा प्रतिनिधिक स्वरूपाचा प्लॉट आहे. तर या ठिकाणी आता काय झालं आहे की मागच्या एक तीस पस्तीस दिवसामध्ये जी थंडी होती, रात्रीचं टेम्परेचर बाराच्या आत जात होतं, दिवसापैकी सुद्धा बऱ्यापैकी थंडी होती.
हो.
आणि अशा याच्यामध्ये तसं हे टरबूज हे उष्ण आणि कोरड्या हवामानातलं पीक आहे.
हो.
थंड हवामान याला मानवत नाही, परंतु आपण थंड हवामानात आणतो त्यावेळी त्याचे पैसे जास्त होतात, थोडीशी रिस्क घेतल्याशिवाय काही होत नाही, म्हणून आपण हे क्रॉप घेतो.
हो.
तर याला सेटिंग झाली नाही, त्याचं कारण असं की जास्त थंडीमुळं इथे फुलं जी आहेत ती टिकली नाहीत. आणि मी बघितलं, जरी आपण कमी पाणी देत होतो तरी ते दिलेलं पाणी सुद्धा जास्त होत होतं. हे बघा आता.
होत. हो.
तर आता आपल्याला याला पाणी देताना असं द्यावं लागेल की या मल्चिंग खालची जी जमीन आहे आपली ती वापशात राहिली पाहिजे.
वापसात राहील.
आता साडेदहा वाजले आहेत.
हो.
साडेदहा वाजता अकरा वाजता जर आपण पाहिलं तर ती जमीन आपल्याला वापशात लागेल.
हो. वापसात.
दुसरी गोष्ट, आता याच्यावर सेटिंग टिकण्यासाठी या प्लॉटला आपल्याला एक आपल्याला फवारणी घ्यावं लागेल. फोलीबुस्टर पंपाला वीस मिली प्रमाणे फवारणी घ्यायची. फोलीबुस्टरनं काय होईल की ही मादी फुलाची संख्या वाढेल आणि <clears throat> जे झाडामध्ये हार्मोन्स लागतात, म्हणजे फळ तयार होण्यासाठी, फुलं तयार होण्यासाठी, ते हार्मोन्स असल्यामुळं फुलाचं सेटिंग वाढेल. आणि एक याला अशी फवारणी घ्यावं लागेल की जी अँटी स्ट्रेस काम करते. तर त्यासाठी आपल्याला वसंत बायोटेकचं सुपर आविष्कार घ्यावं लागेल. हे असं बायोस्टिम्युलंट आहे की जे पिकाला स्ट्रेसमधून वाचवते. या थंडीच्या स्ट्रेसमधून ते त्याला वाचवेल. त्यातले मायक्रोन्युट्रिएंट जे आहेत, बोरॉन, झिंक, ते आपल्याला पॉलिनेशनला आणि फळाच्या सेटिंगला मदत करतील. तर आविष्कार पंपाला वीस मिली, नंतर फोलीबुस्टर पंपाला वीस मिली. आविष्कार म्हणजे सुपर आविष्कार घ्यायचा आहे.
हो, सुपर आहे.
आणि इथे आणखी एक प्रॉब्लेम आहे की मला थ्रिपचं लोड बऱ्यापैकी दिसलं. तर थ्रिपसाठी पांडे आपल्याला याच्यामध्ये टार्गेट पंपाला वीस मिली घ्यावं लागेल, किंवा तुम्हाला जर तुमच्याकडे दुसरा मॉलिक्यूल असेल तर दुसरा मॉलिक्यूल घ्या. म्हणजे थ्रिपचं कंट्रोल करायचं, नंतर फॉलीबुस्टर फुलासाठी घ्यायचं आणि अँटी स्ट्रेस आविष्कार घ्यायचं, आणि हे सगळे वीस वीस मिली घ्यायचे आपल्याला. हे झालं फवारणीचं. आता कसं आहे की हा प्लॉट बरेच दिवसापासून आहे आणि टरबुजावर थंडीमध्ये खालून फायटोप्थोरा येतो, मुळी अडचणीत येते.
बरोबर.
त्यामुळे याच फवारणीत आपल्याला फायटोप्थोरा कंट्रोल करावं लागेल. म्हणजे मुळीचं आयुष्य वाढलं पाहिजे आणि नवीन मुळ्या आल्या त्या सुद्धा टिकल्या पाहिजेत.
वाढलं पाहिजे. अपटेक वाढलं. हो. बरोबर.
कारण मुळी अडचणीत आली तर आपला प्लॉट टिकणार नाही.
हो, तर प्लॉट टिकणार नाही.
त्यासाठी आपल्याला मँकोझेब आणि मेटॅलेक्झिलचं जे कॉम्बिनेशन आहे ते पंपाला पन्नास ग्रॅम घ्यायचं.
पन्नास पन्नास
हा, ते ते किंवा ते स्पेशल घ्या.
हो.
हा, ते स्पेशल घ्या. म्हणजे मँकोजेब प्लस मेटॅलेक्झिल जे आहे फंगिसाईड, ते जे कॉम्बिनेशन मार्केटमध्ये वेगवेगळ्या नावानं आहेत, कुठलंही घ्या तुम्ही, तर ते ते कॉम्बिनेशन पंपाला पन्नास ग्रॅम आणि बाकी जे सांगितलं अशी जर फवारणी केली तर या प्लॉटला याचं कंडिशनिंग चांगलं होऊन जाईल, सेटिंग होईल, यावरचं जे थ्रिपचं लोड आहे ते कमी होऊन जाईल, अडचणीत आलेली मुळी जी आहे ती आपली काम करायला लागेल.
हो. हो.
दुसरं आपल्याला आणखी याला एक करता येईल की एक लिटर ह्युमिक, वसंत बायोटेकचं घेतलं तर सुपर ह्युमिक गोल्ड, एक लिटर ह्युमिक याला खालून सोडायचं आणि पाणी तिसऱ्या चौथ्या पाचव्या दिवशी वापसा पाहून द्यायचं.
बर. वापसा पाहून.
हा, एवढं जर केलं तर हा प्लॉट दोन तीन दिवसात, समजा हे आज जर केलं तर मी शब्द देतो की दोन दिवसात तुमचा प्लॉट दुरुस्त होऊन जाईल.
बरोबर.
आणि नंतर मी जे सांगितलं ते परत एकदा आठ दिवसानं तुम्ही रिपीट करा.
हो.
तुमच्या वेलीची वाढ चांगली आहे, तुम्ही एनपीके आणि मायक्रोन्यूट्रिएंट आणि सगळं या प्लॉटमध्ये टाकलेलं आहे, परंतु कसं आहे की ते थंडीमुळं उचललं नाही.
हो.
त्यामुळं एक आठ दहा दिवसानंतर मला फोन करा, म्हणजे त्याप्रमाणे आपण खालू खालून याला काही सोडू.
बर.
आजच्या तारखेमध्ये याला काही सोडायची आवश्यकता नाही.
आवश्यकता नाही.
एवढं जरी केलं तरी आपला प्लॉट दुरुस्त होईल, आपला प्लॉट दुरुस्त होईल अशी अपेक्षा करतो.
हो.
आणि एवढ्या थंडीत डेअरिंग डेअरिंग करून आपण टरबूज लावलं, जर प्लॉट आला तर इतर शेतकऱ्यांना ते मार्गदर्शक होईल. तर ढोकणे बंधू, आपण हे सगळं करा आणि उत्पन्न घ्या.
हो.
धन्यवाद.
धन्यवाद.